मद्रदेश, त्या राजाची कन्या लक्ष्मणा तिच्याशी भगवंतांचा विवाह झाला. म्हणजे रुक्मिणी माता, जांबवंती, सत्यभामा, कालिंदी, मित्रविंदा, सत्या, भद्रा आणि लक्ष्मणा अशा भगवंतांच्या आठ पट्टराण्या आहेत. भागवतामध्ये या कथा दोन वेळेला येतात. एक प्रत्यक्ष विवाह झाले तेव्हा, आणि एकदा मी जो आत्ता उल्लेख केला की हे सगळे जेव्हा पांडवांकडे आले होते तेव्हा द्रौपदीला विचारलं तुमचे विवाह कसे झाले आम्हाला सांगा. तेव्हा प्रत्येक राणीनं हा विवाह कसा झाला हे सांगितलेलं आहे. आणि आता परीक्षितांना विचारलं की तुम्ही तर म्हणालात की भगवंतांच्या सोळा हजार एकशे आठ राण्या होत्या, त्यातले आठ विवाह तुम्ही मला सांगितले, मग सोळा हजार शंभर जे विवाह आहेत उरलेले त्याच्याबद्दल सांगा. आणि म्हणून शुकदेव सांगतात की राजा, प्राग ज्योतिषपूर नावाचं एक नगर आहे. हे प्राग ज्योतिषपूर म्हणजे सध्याचा आपण जो आसाम म्हणतो त्या आसाममधलं, म्हणजे आसाम हा जो प्रदेश आहे ते <clears throat> त्या काळचं प्राग ज्योतिषपूर नावाचं नगर आहे. इथे ज्याला आपण नरकासुर म्हणतो तो राजा राज्य करत होता. त्याचं नाव भौमासुर असं आहे. पण त्यानं अनेक राजांना आपल्या बंदिवासात ठेवलं होतं, म्हणजे एका अर्थानं नरकात ठेवलं होतं, म्हणून त्याचं एक नाव नरकासुर असं आहे. या प्रागज्योतिषपूरची रचना कशी आहे ही फार मोठी रचना भागवतामध्ये आलेली आहे. म्हणजे ते नगर कशा पद्धतीनं, ज्याला आपण आत्ताच्या भाषेमध्ये सेफ्टी कंट्रोल्स म्हणतो त्याचे, त्या त्या देशाचे, त्या त्या नगराचे, ती रचना या प्रागज्योतिषपूरची कशी आहे ती सांगितलेली आहे. आणि त्या राजाचा जो सेनापती आहे तो मूर नावाचा दैत्य. या मूर नावाच्या दैत्याला भगवंतांनी या ठिकाणी संपवला, म्हणून भगवंतांचं एक नाव पडलं मुरारी. अरी याचा अर्थ शत्रू असा आहे. मुराचा अरी म्हणून मुरारी, मारणारा त्याला या अर्थाने, म्हणून मुरारी.
तो दैत्य आणि तो रूपे रूप पालटतो, त्याला वेगवेगळी रूपं घेता येतात. कधी तो अग्नी स्वरूपात प्रगट होतो, कधी तो जल स्वरूपात प्रगट होतो, कधी तो वायू स्वरूपात प्रगट होतो. म्हणजे ही जी पंचमहाभूत आहेत, या पंचमहाभूतांपैकी कोणतंही रूप त्याला घेता येतं असा उल्लेख आहे. आणि आपल्या सोयीनुसार तो अशी वेगवेगळी रूपं त्या युद्धप्रसंगी घेतोय, जेणेकरून शत्रूला त्यांना संभ्रम पडावा. भगवंतांबरोबर त्याचं फार मोठं युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये त्याचे जे सगळे पुत्र आहेत, सात पुत्र आहेत त्याला असं सांगितलंय, त्या सातही पुत्रांना भगवंतांनी यमसदनाला पाठवलं. त्या मूर दैत्याला भगवंतांनी संपवलं. आणि त्यानंतर हा जो राजा आहे नरकासूर किंवा भौमासूर, त्याला सुद्धा भगवंतांनी यमसदनाला पाठवलं. आणि आता त्याच्या कारागृहामध्ये अनेक राजे आहेत.